सर, मी प्रवीण NRP team दिल्लीमधून बोलतोय.
कुठून?
सर, NRP team दिल्लीमधून बोलतो सर. आमची जी संस्था आहे येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंबंधित सर्वे करत आहे सर. मला आपल्याकडनं काही सामान्य माहिती पाहिजे सर.
बर.
अहमदपूर लातूरमधून बोलताय, बरोबर आपण?
हो.
माझं बोलणं सर रोहिदास महादेवराव यांच्याशी होते.
हो, बोला.
वय किती आहे सर आपलं? मतदान करताना सर आपण वोटिंग?
हो, करतो.
वय किती आहे सर?
45.
45. सर, आपल्या मतानुसार आज महाराष्ट्रातील जनतेसमोर सगळ्यात मोठी समस्या कोणती वाटते सर आपल्याला? जसं की बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांची समस्या आहे सर, महागाई आहे, रस्त्यांची समस्या, लाईट पाण्याची समस्या, भ्रष्टाचार आणि कानून व्यवस्था, यापैकी काय वाटतं आपल्याला?
मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण का?
हो, सगळ्यात मोठी समस्या सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आहे.
मराठा आरक्षण. सर, मुख्यमंत्री एकनाथ,
लवकरात लवकर मराठा आरक्षण दिलं तर. बोला.
बरोबर आहे सर. जसं की मराठा आरक्षणाचा जो तुमचा मुद्दा आहे, हा मुद्दा घेतला आहे, सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो सर मी, ठीक आहे.
हम्म, हम्म.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या कामकाजावरती आपण समाधानी आहेत का सर? कामकाज कसं वाटतंय सर त्यांचं महाराष्ट्रामध्ये?
खोटारडा मुख्यमंत्री आहे. आम्हाला वाशीमध्ये सांगितला होता, कसे संतुष्ट असते हो.
संतुष्ट आहेत?
वाशीमध्ये ह्याच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्हाला OBC मधून आरक्षण देतो, पण कसलंच नाही.
असंतुष्ट आहे. ओके, हां, बरोबर आहे.
एक वर्ष झालं मूर्खात काढते ते समाजाला. प्रत्येक ठिकाणी खोटं बोलणं चालू आहे त्यांचं.
बरोबर आहे.
कशाबद्दल समाधानी असणार आम्ही?
बरोबर आहे.
सोयाबीनचे भावामध्ये समाधानी, असमाधानी, झिरो.
असमाधानी आहे सर, असंतुष्ट आहे. ओके सर, बरोबर आहे सर.
100 पैकी 0 मार्क मिळणार. हम्म.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं कामकाज कसं वाटतंय सर महाराष्ट्रामध्ये?
चोरांची टोळी आहे ना ते. अजित पवार चोरांची टोळी आहे, फडणवीस साहेब तसेच आहेत.
बरोबर आहे सर.
कशाबद्दल तुम्ही म्हणजे त्यांचा सर्वे तर कशाला घेताय तुम्ही?
असंतुष्ट आहात आपण. बरोबर आहे सर. हा जो सर्वे आहे सर, आम्ही कोणत्या पार्टीचा किंवा कोणत्याही गठबंधनाचा नाही सर.
हम्म.
हा एक आमची एक जी सामाजिक संस्था आहे, एक सामाजिक संस्थेचा सर्वे आहे. जसं की जनतेला काय वाटतंय सर या सरकारबद्दल किंवा फ्युचरमध्ये कोण सरकार बनावं, काही जनतेच्या काही समस्या आहेत सर.
नाही, लोकसभेमध्ये जनतेनं दाखवले ना तुम्हाला. परत आणखी तुम्ही सर्वे घेताय म्हणजे किती म्हणजे चिडीण्यासारखं आहे ना स्वतःला तुम्हाला सुद्धा.
बरोबर आहे सर.
हं?
सर, केंद्राचे जे मोदी सर, आमचं जसं आहे की जे जनतेला काही प्रश्न आहेत, काही जनतेचे समस्या आहेत, याचा सुद्धा सर्वे करत नाही सर आपण.
बर.
काही ते सरकारपर्यंत येऊन पोहोचलेल्या नसतात किंवा सरकारला माहीत सुद्धा नसतं की जनतेला काही प्रॉब्लेम आहेत.
हा.
बरोबर आहे सर?
हा मुद्दा तुम्ही सगळ्यात अगोदर प्रकर्षानं महाराष्ट्रामधला मांडा की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्यायला पाहिजे आणि हे आरक्षण जर नाही दिलं,
ओके. सर, सगळ्यात प्रमुख मुद्दा जो तुमचा जो मराठा आरक्षणचा जो मुद्दा आहे सर आपला, हा सगळ्यात प्रमुख मुद्दा घेतलेला आहे सर मी.
हो, हा सगळ्यात प्रमुख म्हणून घ्या.
ठीक आहे.
तो मुद्दा जर तुम्ही ह्या विधानसभा लागण्याच्या अगोदर जर नाही लावला
हो, बरोबर आहे सर.
तर तुम्ही 50-60च्या मध्ये आउट होऊन जाल. मग तिघाची जी तुम्ही नावं घेतलात ना तुम्ही, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री,
बरोबर आहे, 100% सर.
हा तेवढा मुद्दा तुम्ही लावून धरायला लावा.
बरोबर आहे सर. सर, केंद्रात, बरोबर आहे.
आणखी समाजाचा उद्रेक जास्त होऊ नये.
केंद्राचे जे मोदी सरकार आहे त्यांचं कामकाज करते सर महाराष्ट्र
नाही, ते ढकलपास सरकारबद्दल मी काही जास्त बोलणार नाही केंद्राच्या.
ओके, म्हणजे समाधानी आहेत सर त्यांच्या कामकाजावरती किंवा नाहीत सर?
हो. नाही नाही, अजिबात नाही.
ठीक आहे. शरद पवार आणि अजित पवार यापैकी आपल्याला कोण जास्त आवडते सर?
शेतमालाला कुठलेच भाव देत नाहीत. दोन्ही एका माळीचे मणी आहे, दोन्ही पवारच आहेत ना.
ओके, म्हणजे दोघं पण आवडत नाहीत आपल्याला, राईट सर?
हम्म? नाही नाही, आवडत नाही.
सर, विधानसभा आपल्या भागामध्ये विधानसभा निवडणूक जर झाली, आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक, तर तुम्ही कोणत्या उमेदवाराला मतदान कराल सर?
हम्म. हो.
जसे की बाबासाहेब मोहनराव पाटील आहेत आपल्या भागामधून, दिलीप राजेसाहेब देशमुख आहेत, अयोध्या अशोक केंद्रे आहेत, पंकजा मुंडे आहेत, विनायकराव किशनराव जाधव पाटील आहेत.
हम्म. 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 हो. हम्म.
यापैकी कोणत्या उमेदवाराला द्याल का? यापैकी कोणत्याच नाही सर.
यापैकी कोणत्याच नाही. मनोजदादा जरांगे पाटलांना जो उमेदवार उभा केला आमच्या अहमदपूर चाकूर विधानसभेमध्ये, मी तर
जरांगे
जरांगे पाटलांना जो उमेदवार दिला, जरांगे पाटलांनी दगड जरी उभा केला तर त्याला सिंदूर लावून देव करण्याचं काम हे अहमदपूर चाकूरमधील समाज बांधव करतील.
पाटील साहेब जे सांगणार. ओके, बरोबर आहे. जरांगे पाटील जे सांगतील ते, Right sir?
हो,
ओके, जरांगे पाटील साहेब जे सांगतील ते उमेदवार, राईट सर?
100%.
सर, 2019 मध्ये जी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाली होती
हम्म.
त्यावेळी तुम्ही कोणत्या पार्टीला मतदान केला होता सर?
मतदान गुप्त असते सर. असे मूर्खासारखे प्रश्न विचारू नका काही. कुणाला केलं होतं, काय केलं होतं, संपलेल्या गोष्टी ना.
बरोबर आहे सर, गुप्त असतंय सर. आपल्याला आपलं जे मतदान आहे सर गुप्त ठेवलं जाईल, ठीक आहे. सांगता येणार नाही का सर आपल्याला?
नाही नाही नाही, ते सांगता येणार नाही तुम्हाला.
ओके सर,
मात्र खोटारड्या सरकारला मतदान केलं नाही आम्ही.
बरोबर आहे सर. ओके, बरोबर आहे सर.
हा, खोके सरकारला आम्ही कधीच मतदान केलं नाही.
यावेळी महाराष्ट्र, बरोबर आहे सर.
हा,
सर, उद्या सकाळी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाली तर कोणत्या गठबंधनासोबत जाल सर? जसे की महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन गठबंधन आहेत सर.
दोन्ही नाही, दोघांनाही सोडून फक्त एकच पक्ष, मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील तोच पक्ष असेल आमचा.
दोघं पण नाही का? बरं आहे सर. यावेळी जर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जर झाली तर मी त्या पार्टीला द्याल सर? पण सांगणार नाही आपण, राईट सर?
नाही, सांगतोय ना मी, स्पष्ट सांगतोय मतदान कोणाला करणार आहे. मी येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांना मतदान करणार आहे किंवा त्यांनी सुचवलेल्या उमेदवाराला मतदान करणार आहे.
जरांगे पाटील जे उमेदवार सांगतील ते. हां हां,
बाकी मला कुठलाच पक्ष नाही.
बरोबर आहे सर, जरांगे पाटील, बरोबर आहे सर. सर, विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कोणत्याही पार्टीला किंवा कोणत्याही गठबंधनाला पसंत करा सर, आपल्याला काय वाटतं की महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री पदासाठी सर्वात चांगला योग्य विकल्प कोण वाटतंय सर?
हा,
कोण बनावं असं वाटतंय सर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री?
मनोजदादा जे ठरवतील ते धोरण, मनोजदादा जे म्हणतील, जे बांधतील ते तोरण.
ओके, मनोज जरांगे साहेब जे सांगतील ते योग्य, बरोबर आहे?
100% सर.
बरोबर आहे सर. विधानसभा निवडणुकीमध्ये सर तुम्ही कोणत्याही पार्टीला किंवा कोणत्याही गटाला मतदान करा, आपल्याला
पैसे दिया क्या?
हा,
वाटते सर महाराष्ट्रामध्ये कोणता गट सगळ्यात पुढे चाललाय सर?
कुठं पुढे चाललाय म्हणता?
कोणता गठबंधन सगळ्यात पुढे चाललाय? महायुती पुढे चालले का महाविकास आघाडी का दोघांच्या मध्ये समान टक्कर चालली?
नाही नाही नाही, दोघांची टक्कर नाहीच आहे हो. इथं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, मनोज दादा जरांगे पाटील जे म्हणतील तिकडे पूर्ण महाराष्ट्राचा कल झुकणार आहे.
नाही सर. बरोबर आहे सर.
आणि तुम्ही फक्त मराठा समाजाचंच म्हणू नका, इतर सगळ्या समाजाचे सुद्धा लोक मनोज दादा जरांगे पाटलाच्या सोबत आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे सर. 100% सर.
हो.
म्हणजे आता आपल्याला काही म्हणजे ओके, बरोबर आहे सर, योग्य आहे सर तुम्ही.
आरक्षणाचा जर प्रश्न नाही सोडवला तर महाविकास आघाडी नाही आणि महायुतीही नाही,
बरोबर आहे सर. म्हणजे दोघं पण नाही.
दोघांचाही सुपडा साफ होईल.
बरोबर आहे सर, योग्य आहे सर.
हो.
सर आपला व्यवसाय काय सर?